जय स्वामी समर्थ मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया की सप्लाय चार्टवरती कशा पद्धतीने आयडेंटिफाय करतात आणि त्याकरता आपण rally base drop या सप्लाय स्ट्रक्चरचा यूज करणार आहे. व्हिडिओ इतक्या सोप्या भाषेत बनवलेला आहे की सहजपणे कुणालाही समजून येणार. आणि rally base drop या सप्लाय स्ट्रक्चर बद्दल फॅक्ट्स काय आहे नेमका ते आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया या व्हिडिओमध्ये. आणि या फॅक्ट्स कुणी शेअर नाही करत, काय लॉजिक असतात, काय मेकॅनिझम असते, हे कशा पद्धतीने काम करतात, कशा पद्धतीने चार्टवर आयडेंटिफाय करतात, हे सगळे आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया आणि प्रॅक्टिस पण करूया. तुमच्यासमोर इथे rally base drop हे स्ट्रक्चर आहे. जर तुम्ही नवीन असणार तर हे रॅली काय आहे तुम्हाला माहित नाही आहे तर समजून घ्या. रॅली ही एक अशी कॅन्डल असते ज्यामध्ये बॉडी मोठी असते आणि वीक छोट्या असतात आणि बॉडी ग्रीन कलरची असते, राईट. सो याला आपण रॅली म्हणतो. आणि बेस ही अशी कॅन्डल असते ज्यामध्ये बॉडी छोटी असते आणि वीक मोठे असतात. बघा इथे बॉडी छोटी आहे आणि वीक मोठी आहे. इथे ग्रीन कलर पण राहिला तरी चालेल, पण बॉडी छोटी असायला हवी, त्याला आपण बेस कॅन्डल म्हणतो. आणि ड्रॉप कॅन्डल ही अशी कॅन्डल असते ज्याची बॉडी मोठी असते पण ती बॉडी रेड असते, सेलर्सचं डॉमिनन्स दाखवत आहे, याला आपण म्हणतो ड्रॉप कॅन्डल. सो अशा पद्धतीने आपल्याला रॅली बेस आणि ड्रॉप हे लक्षात आलेलं आहे, कशाला काय म्हणतात. सर आता स्ट्रक्चरवर वळूया. रॅली बेस आणि ड्रॉप तीन कॅन्डलचं अरेंजमेंट आहे. रॅली इनिशियली फर्स्ट कॅन्डल असायला हवी, then middle मध्ये बेस, इथे बेस आहे आणि लास्टला ड्रॉप. अशा पद्धतीचं हे स्ट्रक्चर फॉर्मेशन आहे. मिडल मध्ये बेस किती पण असू शकतात, कारण की हे काय आहे, सिंपल वॉर आहे, याला आपण वॉर म्हणतो, बायर्स अँड सेलर्सच्या मध्ये झालेली, राईट. चला तर समोर जर मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार ना तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार. समजून घ्या मित्रांनो, कॉन्सेप्ट खूप इझी आहे, आपण प्रॅक्टिस करणार आहे, याचं वर्किंग मेकॅनिझम समजणार आहे, राईट. इव्हन माझी मुलगी एट इयरची आहे, सेकंड स्टँडर्ड मध्ये आहे, राईट. आणि तिला हे सगळ्या गोष्टी माहित आहे, इझी आहे, फक्त आपल्याला थोडी मेहनत करावी लागते, that's it. RBD स्ट्रक्चरला चला वळूया. आरबीडी स्ट्रक्चरला आपण एक रिव्हर्सल स्ट्रक्चर म्हणतो. का म्हणतो? कारण की रॅलीनी प्राइस वरती गेली, थोडा वेळ थांबली आणि खाली आलेली आहे. सो अशा पद्धतीने यू टर्न प्राइसने घेतलेला आहे, त्यामुळे याला आपण रिव्हर्सल स्ट्रक्चर असे पण म्हणतो. कारण की हे स्ट्रक्चर आपण कधी कधी अगेन्स्ट ट्रेंड पण यूज करतो. ज्यावेळेस आपण प्राइस ऍक्शनच्या स्ट्रॅटेजीज अप्लाय करतो त्यामध्ये हे स्ट्रक्चर आपण ट्रेंडच्या अगेन्स्ट पण यूज करतो, म्हणून याला रिव्हर्सल स्ट्रक्चर असं म्हटलं जाते. आधी एक्झाम्पल समजूया आणि नंतर याचा यूज कसा करायचा, वर्किंग काय आहे ते समजूया. तुमच्या समोर एक्झाम्पल आहे बघा, सिंपल एक्झाम्पल ठेवलेलं आहे मी आधी. रॅली, बघा, सिंपल आहे. rally base drop जेव्हा आपल्याला मनात येतं किंवा लक्षात येतं, त्यावेळेस पहिली कॅन्डल रॅली असायला हवी, लास्ट कॅन्डल ड्रॉप असायला हवी, that's it. आणि मध्ये बेस असायला हवा. एक बेस असू शकतात, दोन बेस असू शकतात, तीन बेस असू शकतात, किती पण बेस असू शकतात, राईट? तो अशा पद्धतीने आपल्याला हे स्ट्रक्चर आयडेंटिफाय करायचं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल इथे बघा, इथे आपण रॅली आयडेंटिफाय केलेली आहे, नंतर बेस, बेस, बेस आणि ड्रॉप, राईट? सो या ड्रॉप सोबत आपलं स्ट्रक्चर कम्प्लीट झालेलं आहे. rally base drop हे स्ट्रक्चर इथे कम्प्लीट झालेले आहे आणि या कॅन्डलला कन्सिडर नाही करायचं आपल्याला, फक्त काय करायचं? स्ट्रक्चर आयडेंटिफाय करायचं आहे. सो रॅली आणि तीन बेसेस. आपण नवीन शिकत असतो त्यावेळेस प्रत्येक बेसला जर बेस म्हणून असं काउंट केलं तर ते म्हणजे नीटपणे कॉन्सेप्ट समजण्यात येतात. सो इथे rally base drop next example आपण डिस्कस केलं. नेक्स्ट बघूया, राईट? हे समजणार नाही, मी समजवतो. ही काय आहे? रॅली कॅन्डल. ही काय आहे? बेस आणि नंतर इथे ड्रॉप आहे. सो याला rally base drop असं डायरेक्टली नाही म्हणणार आपण. इथे काय आहे? गॅप आहे. गॅपला आपण गॅप कॅन्डल मध्ये कन्वर्ट करू. Close of previous candle and open of next candle. अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे, इथे गॅप डाऊन कॅन्डल मिळाली आहे मला. गॅप डाऊन असल्यामुळे ऑफकोर्स प्राइस खाली गेलेली आहे, फॉल आलेला आहे. सो याला मी काय म्हणणार? ड्रॉप म्हणणार. पण ही मी मार्क केली आहे म्हणून याला मी इनविजिबल ड्रॉप असे म्हणतो. चार्टवर दिसत नाहीये, आपल्याला मार्क करावे लागते. हे का करतो आपण? कारण की गॅप्स हे हायली रिवॉर्डेबल असतात आणि हो, त्यातून रिवॉर्ड घ्यायचं असेल तर आपल्याला कॉन्सेप्टमध्ये याला बरोबर ऍडजस्ट करावं लागणार, राईट? सो अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल डिस्कस केलेले आहे. तर समोर वळूया की हे कशा पद्धतीनं काम करतं, राईट? इथे मी rally base drop हे स्ट्रक्चर ठेवलेलं आहे. आता बघा मित्रांनो, इथे प्राइस वरती गेली. इथे काय झालं? फाईट झालं बायर्स आणि सेलर्सच्या मध्ये, राईट? म्हणजे बेस क्रिएट झाला. वॉर कॅन्डल आहे, याला आपण वॉर कॅन्डल पण म्हणतो. आणि वॉर कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी डिसिजन घेतलं की खाली जायचं आहे. खाली जायचं म्हणजे काय? सप्लाय आलाय चार्टवर. rally base drop काय? सप्लाय स्ट्रक्चर आहे. म्हणजे हे जेव्हा खाली जात आहे ना, ऑफकोर्स यामध्ये फोर्स लागलेला आहे खाली जाण्याकरता. कोणी फोर्स लावलेला आहे? सो ऑफकोर्स सेलरनी फोर्स लावलेला आहे. आणि ज्यावेळेस ते फोर्स लावतात त्यावेळेस त्यांचं कम्प्लीट ऑर्डरचे कन्झम्पशन होत नाही, राईट? लक्षात घ्या. इन्स्टिट्यूशन कशा पद्धतीने काम करतात त्याचा डिटेल व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मिळणार. rally base drop काय आहे त्यावर पण मी 30 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. सो तुम्ही तो जाऊन बघा आणि नंतर हा व्हिडिओ बघा. तुम्हाला जर समजत नाही येत असेल तर रिपीट करून बघा, राईट? कारण की एक चांगला कॉन्सेप्ट असणे गरजेचंच असते. नाही तर मग हार्ड अर्न मनी आणा आणि मार्केटमध्ये वेस्ट करा. कोणी सांगितलं हे?
जर तुम्ही ट्रेड करता तर तुम्हाला एंट्री आणि स्टॉप लॉसनीच फरक नाही पडत, तर तुम्हाला टार्गेट बी माहीत असायला. या तिन्ही गोष्टी तुम्हाला जर माहीत आहे तर ट्रेडमध्ये एंट्री घ्यायची, नाही तर घेऊच नका, राईट? सो काय झालं, इथे खाली पडला. सो खाली पडल्यावर आपल्याला समजतं की बाबा हा वॉर नंतर खाली आलाय, तर ही जी वॉर राहते ना, वॉर, राईट, येथे आणखी जर एक वेळा प्राइस रिटर्न आली, राईट, सो आपण काय एक्सपेक्ट करतो की इथनं फॉल येणार. When the price will return to this area, war एरियामध्ये. वॉर इम्पॉर्टंट असतं कारण की डिसिजन इथनंच होतं. डिसिजन इथनंच झालं की इथून प्राइसला खाली पडण्यात आलेला आहे. नंतर ज्यावेळेस प्राइस जे वॉर एरियामध्ये येतं ना, तिथनं खाली पडतं. म्हणून तर याला आपण सप्लाय स्ट्रक्चर म्हणतो. Rally base drop supply identify केला चार्टवरती आणि इथे पण आणखी एक वेळा सप्लाय आलेला आहे. याला आपण ट्रेड करता यूज करतो. हे आपलं इनिशियल रिॲक्शन आहे चार्टवरती, राईट, अशा पद्धतीने. सो चला समोर जाऊया, चार्टवर थोडं प्रॅक्टिस करूया जेणेकरून तुम्हाला कॉन्सेप्ट व्यवस्थित समजला येणार. चार्टवर कसं आयडेंटिफाय करूया ते पण आपण डिस्कस करूया. हा निफ्टीचा चार्ट आहे. आधी मी फॉरेक्सचा एक चार्ट डिस्कस करतो. NZD JPY चा चार्ट आहे. आधी आपलं काम काय आहे, आपण कॉन्सेप्ट शिकत आहे रॅली बेस आणि ड्रॉप. सो आपल्याला काय करायचं आहे, आधी rally base drop identify करायचं आहे. रॅली अशी कॅन्डल ज्याची बॉडी मोठी आहे, ग्रीन आहे वीक पेक्षा. बेस अशी कॅन्डल ज्याची बॉडी छोटी आहे वीक पेक्षा, अँड ड्रॉप अशी कॅन्डल ज्याची बॉडी मोठी आहे, रेड आहे, राईट. सो आपण आयडेंटिफाय केलं, कम्प्लीट स्ट्रक्चर आपण आयडेंटिफाय केलं, स्वीट स्ट्रक्चर झालेलं आहे इथे, राईट. म्हणजे 99.99% गॅरंटी आहे की ही स्ट्रक्चर मधून आपल्याला प्रॉफिट मिळणारच आहे, राईट. सो अशा पद्धतीने मी स्ट्रक्चर आयडेंटिफाय केलं. मी काय सांगितलं तुम्हाला, वर्किंग कसं करतं की ज्यावेळेस ही प्राइस या बेस एरियामध्ये आणखी येणार, राईट, ज्यावेळेस ही प्राइस या बेस एरियामध्ये आणखी येणार, इथून ती खाली पडणार, ह्या आपला ट्रेड पॉइंट राहणार. अशा पद्धतीने कॉन्सेप्ट काम करतो. चला तर बघूया इथे काय झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता प्राइस एक वेळा आणखी आली एरियामध्ये आणि खाली गेलेली आहे, म्हणजे सप्लाय आलेला आहे. ऑलमोस्ट मोर दॅन 1:7चा इथे आपल्याला रिस्क रिवॉर्ड मिळाला आहे. असं नका समजू की मी चार्टवर दाखवत आहे. मी या सगळ्या लेवल्स माझ्या टेलिग्राम चॅनलवरती ऍडव्हान्स मध्ये मार्केट ओपन होण्याच्या आधीच शेअर करतो, इंडियन स्टॉक मार्केट बद्दल, फ्युचर बद्दल, बँक निफ्टी, निफ्टी बद्दल आणि फॉरेक्स वगैरे सगळ्या लेवल कमोडिटीच्या पण, राईट. सो तुम्ही चॅनल जॉईन करू शकता, त्याची पण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक तुम्हाला मिळेल. नेक्स्ट निफ्टीवर डिस्कस करूया. इथे पण तुम्ही बघा निफ्टी काय सुरू आहे, अपट्रेंड मध्ये सुरू आहे. बट अपट्रेंड मध्ये सुरू असताना पण, राईट, इथे पण rally base drop स्ट्रक्चर आहे, राईट. पण मी हे कन्सिडर नाही केलं, त्याचे लॉजिक्स मी समोरच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया, राईट. समोर मी आणखी व्हिडिओ घेऊनच येणार, राईट. इथे समजून घ्या, हेच का मी सिलेक्ट केलेलं आहे, रॅली बेस आणि ड्रॉप स्विथ असं स्ट्रक्चर इथे बनलेलं आहे, सप्लाय स्ट्रक्चर आहे rally base drop, right. Concept काय बोलतो की या बेस एरियामध्ये ज्यावेळेस पण प्राइस येणार, राईट, सो आणखी प्राइस इथनं पडणार आहे, राईट. सो चला बघूया, मी काय केलं, त्या बेसला झोन मध्ये टाकलेली आहे आणि आपण बघूया, हा supply zone मार्क केलेला आहे आणि प्राइस सोबत काय झालं, निफ्टी फ्युचर आहे, राईट. बघा इथे झोन मध्ये गेली आणि इथे खाली आलेली आहे. अगेन्स्ट ट्रेंड काम केलं आहे तरी पण ऑलमोस्ट मोर दॅन 1:3 चा रिस्क रिवॉर्ड इथे मिळालेला आहे, राईट. हे पण आपल्याला कळायला हवं की अगेन्स्ट ट्रेंड ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस रिवॉर्ड कसे बुक करायचे, किती बुक करायचे, ट्रेंड सोबत किती हायर रिवॉर्ड बुक करायचे, हे सगळं आपल्याला समजायलाच हवं, राईट. आणि इंडिपेंडन्सी गरजेची असते, कोणावर पण डिपेंड राहून चालत नाही, राईट. अशा पद्धतीने इथे सप्लाय आलेला आहे, राईट. आशा करतो की तुम्हाला कॉन्सेप्ट समजला असेल, राईट. चला समोर वळूया. काही पण तुमचे डाऊट्स असणार तर तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा, मला टाइम मिळाला की मी त्यांचे रिप्लाय देणार, राईट. तुम्ही जर नवीन असणार चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि हो, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबर्स सोबत शेअर करा मित्रांनो, कारण की पुष्कळ लोक आहे असे की जे हार्ड अर्न मनी घेऊन येतात, कॉन्सेप्ट माहीत नसतात, कुठे पण काम करतात आणि लॉस करून घेतात. सो शेअर करा तुमच्या रिलेटिव्ह सोबत, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये पण, राईट. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल, राईट. नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कस करूया की झोन मार्किंग या स्ट्रक्चरला घेऊन कशा पद्धतीने करायचं जेणेकरून आपण एंट्री घेऊ शकणार. सो आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.